नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. चिवडा तर तुम्ही भरपूर प्रकारचा खाल्ला असेल, पण तुम्ही कधी मकीपासून चिवडा खाल्ला आहे का? तर चला मग आज आपण पावसाळा स्पेशल मकीचा चिवडा पाहू. त्यासाठी येथे मी मकीतील सर्व दाणे काढून घेतले आहे. येथे मी दोन मकींचा वापर करत आहे. आता आपण या मकीच्या दाण्यांना खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर मकीच्या दाण्यांना तुम्ही मिक्सरमध्ये पल्स मोडवर फिरून वाटू शकता. आता चिवडा बनवण्यासाठी येथे मी गॅसवर कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण कुटून घेतलेले मकीचे दाणे टाकून घेणार आहोत. आता आपण या मकीच्या दाण्यांना चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व हे मकीचे दाणे पंधरा मिनिटं तेलामध्ये चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आता आपल्या मकीच्या दाण्यांचा कलर बदलला आहे, म्हणजे आपले मकीचे दाणे चांगल्या प्रकारे शिजले गेले आहेत. आता आपण मकीच्या दाण्यांमध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून दोन मिनिटांपर्यंत अशाच प्रकारे आपण मकीच्या दाण्यांना शिजवून घेणार आहोत. आता आपले मकीचे दाणे चांगल्या प्रकारे शिजले आहेत. आता आपण हे मकीचे दाणे एका भांड्यामध्ये काढून घेऊ. आता येथे मी कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक टीस्पून जिरे, एक टीस्पून बडीशोप. आता आपण जिरं आणि बडीशोपला चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. जिरं आणि बडीशोप चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये हिंग, एक वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व कांद्याला गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेऊ.
आता आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये जाडसर कुटून घेतलेले शेंगदाणे, एक टेबलस्पून हिरव्या मिरचीची पेस्ट, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हिरव्या मिरचीचा कच्चेपणा दूर झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून हळद हळद टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये शिजवून घेतलेले मकीचे दाणे टाकून घेणार आहोत. मकीचे दाणे टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर रेसिपीना लाईक करा, शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचसोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण हा मकीचा चिवडा पाच मिनिटं अशाच प्रकारे शिजवून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या चिवड्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. आता आपला गरमागरम असा स्वादिष्ट मकीचा चिवडा बनवून तयार आहे. पावसाळा स्पेशल मकीचा चिवडा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.